लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने 8 जागांवर विजय मिळवला, तर अजित पवारांचा अवघा एकच उमेदवार जिंकला. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात बॅनरबाजीतून अजित पवार यांना डिवचलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अवघे काही महिने आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि शरद पवार तसेच अजित पवार यांचे दोन गट पडले. अजित पवार यांनी सत्तेची कास धरली, त्यांनी पक्ष आणि पक्षचिन्हावरही ताबा मिळवला. या निवडणुकीत अजित पवार यांनी महायुतीसोबत निवडणूक लढवली, तर काँग्रेस शिवसेनेसोबत शरद पवार यांनी महाविकास आघाडी म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली. बारामतीमध्ये तर सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यांच्यात लढत झाल्यामुळे पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला होता. त्यामुळे शरद पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. मात्र बारामतीसह राज्यातील 10पैकी 8 जागांवर विजय मिळवला, तर अजित पवार यांच्या पक्षाला अवघी एक जागा जिंकता आली. या निकालानंतर कोल्हापूरमध्ये आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी खास कोल्हापुरी शैलीत पवारांची स्तुती करत अजित पवार आणि विरोधकांना जोरदार टोला हाणला आहे. बॅनरबाजीतून अजित पवार यांना चांगलाच चिमटाही काढण्यात आला आहे. त्यामुळे अजित पवार गटाला चांगल्याच मिरच्या झोंबल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.